निलेश लंके यांच्या प्रचारार्थ इथे जमलेले आहोत मी लोणी कुटुंबातील आणि शेतकऱ्याचं प्रतिनिधित्व करणारी तुम्हाला सांगते शे... शेजारी कसा असावा हे मी गणेशच्या वेळेसच सा सांगितलं शेजारी कसा आहे हे मला विचारा असं मी सर्वांना म्हटले होते आज या निवडणुकीच्या निमित्ताने तुम्हाला खूप भूल थापा दिल्या जातात आम्ही असं करू आम्ही तसं करू आपल्यालाही वाटतं ज्या वेळेस तुम्ही राऊरी कारखाना त्यांच्या ताब्यात दिला तुम्हाला असं वाटलं होतं की बा हे प्रवारा चालवतात यांचं हे ये पन्नास वर्षापासून यांच्याकडं सत्ता आहे हे आपला कारखाना सुस्थितीत सूस, आणतील आपल्याला मदत करतील परंतु यांना फक्त फक्त आणि फक्त सत्ता पाहिजे असते सामान्य जनतेच्या जीवनाशी च चर, चरितार्थाशी यांना काही देणं घेणं नाहीये विरोधक कसा संपवायचा विरोधकाला कसं जेरीस आणायचं व सत्ता आपल्याकडं कशी ठेवायची एवढंच त्यांचं ध्येय हे तुम्हाला मी सांगते मी मागच्या वेळी इथे आले होते रावरी कारखान्याच्या वेळेस इतका सुजलाम सुपलाम परिसर असताना तुम्ही विश्वासाने त्यांच्याकडे सत्ता दिली त्यांनी तुमची काय स्थिती केली पार भंगारापासून कामगारांचे पगार थकवले तसंच ते गणेश पण करणार होते परंतु साहेबांनी हे वेळीच रोखलं आणि गणेश चांगल्या प्रकारे चालवला तेव्हा आता मी तुम्हाला सांगते पाहुणे किती आपल्या घरी आले तर त्यांना घरात किती दिवस ठेवायचं हे <laughs> आपण ठरवायचं असत त्यावेळेस तुम्ही त्यांच्यावर अजिबात विश्वास टाकायला विश्वास ठेवायला नका होता हे लबाडा घरचं नाही हे आमंत्रण असत ना हे लबाडा आहे ते फक्त बाड्याबाड्या बाता सांगतात कारण मला मा, मा, सर्व वस्तुस्थिती माहिती आहे प्रवरीची काय प्रवारा सहकारी साखर कारखाना डॉक्टर अण्णासाहेब शिंदे धनंजयराव गाडगिळ धुमाळ ह्या सर्व लोकांनी तो उभा केला आणि पुढे असं सभासदांच्या मुलांना इंग्रजी माध्यमाची शाळा पाहिजे म्हणून डॉक्टर अण्णासाहेब शिंदे धनंजयराव गाडगिळांच्या प्रयत्नाने प्रवरा पब्लिक स्कूल उभं राहिलं पुढे त्या त्याचं रूपांतर विविध संस्थेत झालं त्याच्यानंतर प्रवरा एज्युकेशन सोसायटी मी तुम्हाला थोडक्यात सांगते माझे सासरे शिर्डीचे पहिले माजी आमदार दादा घोगरे दा हे संस्थापक उपाध्यक्ष होते पी बी कडू पाटील हे लोक होते त्यावेळेस खूप ध्येयवादी विचारांनी वेडे झालेले समाजासाठी कार्य करणारे लोक होते त्यांनी कधीही घरं भरण्याची कामं केली नाही आपण समाजाला काहीतरी देणं लागतो ह्या उद्देशातून ग्रामीण भागातला मुलगा शिकला पाहिजे ग्रामीण भागातील जनतेला वैद्यकीय सेवा उपलब्ध झाली पाहिजे पुणे नाशिक पेक्षा आपल्याकडे चांगलं अद्यावत हॉस्पिटल पाहिजे म्हणून या सर्व लोकांनी सभासदांनी सहकारातून या संस्था उभ्या केल्या परंतु पुढे यांच्यावर विश्वास ठेवला हे काय फार कारणासारखे सत्तेचे कवच कुंडल घेऊन जन्माला आलेले नव्हते आपल्यासारखेच शेतकरी होते, होते यांचा सातबारा काढला तर आपल्यासारखाच आहे आताच नका काढू आता ते म्हणजे विकास जनतेचा होण्यापेक्षा त्यांचा किती विकास झाला हे ऐकलं तर तुम्ही थक्कवाल असं असताना त्यांनी या सगळ्यांना फसवलं सगळ्या सहकारी संस्था आज खाजगी झालेल्या आहे तुम्ही म्हटले आता तुमच्याकडे डोनेशन घेण्यात आलं सगळं मेडिकलचं याचं भरपूर डोनेशन सगळं खाजगी करण्यात आलेलं आहे या सत्तेविरुद्ध या हुकुमशाही विरुद्ध कुठंतरी आपण आवाज उठवला पाहिजे हे खूप आती झालं म्हणून माझ्यासारखी गृहिणी सुद्धा बाहेर पडली आम्ही लोणी खुर्द मध्ये राहतो ज्यावेळेस आम्ही विरोधक झालो आम्हाला इतका त्रास देण्यात आला तुम्ही कल्पना करणार नाही एखाद्या दुकानात समजा एखादा स्नेही आमचा त्या दुकानात जर माझे कुटुंबीय माझे मोठे धीर माझे पती तिथे रोज बसत असले सायंकाळच्या वेळेस त्याच्या इथे चहा कॉफी घेत असले लगेच त्याचं सगळं बंद केलं जातं म्हणजे आपल्या जीवनावर इतका हक्क सांगायला सुरुवात केली की, की आपण कोणाच्याकडे जायचं किंवा कुणी आपल्याशी संबंध ठेवायचे हे सुद्धा तुम्हाला विचारून आता करावं लागणार आहे का म्हणजे लोकशाहीचा कधीच लोरी परिसरात गळा घोटलेला आहे आणि आपणही पन्नास वर्षापूर्वी एकाच घरात तुम्ही निवडून द्या पन्नास वर्षापासून त्याच्यामुळे ते असं समजायला लागले खासदार की आणि आमदार की आमची वडील पार आणि आम्ही संस्थानिक आहे जसे पूर्वी संस्थानिक राजे महाराजे असायचे तसं त्यांच्या डोक्यात हवा गेली विरोधक विरोधक जे उभे आहेत उमेदवार त्यांच्या डोक्यात तर पूर्ण हवा आहे तर मी म्हणजे सर्व काही भाषणामध्ये व्हायबल होऊन काय काय वक्तव्य करतात ते तुम्ही बघितला असन कांदा कांदा कांद्याचा भाव कमी झाला ही नैसर्गिक गोष्ट आहे म्हणे आता काय बोलावं हो याच्या पुढे पुन्हा आजचं स्टेटमेंट आहे कि खा लोकांना असे आश्वासनं द्या म्हणजे एका गावात उमरी वगैरे पाच लोकांना आश्वासनं द्या का तुला आमदारकीला उभं करू फक्त याच त्याला सांगू नका आणि त्याचं त्याला सांगू नका आपलं काम काढून घ्या ही लोकशाही आहे का अतिशय हुकुमशाहीला वाट आहे आणि आता ही खूप चांगली संधी आहे निलेश जी लंके हे सर्व सामान्य घरातील ग साधारण कुटुंबातील या युवकाने एवढ्या मोठ्या धनशक्तीच्या विरोधी आज एल्गार पुकारलेला आहे पवार साहेबांच्या आशीर्वादाने ते यांच्या विरुद्ध उभे आहे आणि तुम्हाला सांगते तो ही शेवटची संधी आहे हा प्रवरेचा पावना प्रवरेला पाठवा तुमच्या इकडं ठेवून घेऊ नका आपला हक्काचा माणूस तो आपल्या हक्काचा असतो तुम्ही बघा तुमच्याकडं कोणी पावना लागणार कार्याला आला चार दिवस राहतो आठ दिवस राहतो त्याला वाटतं मी माझ्या घरी कधी जाईन तुम्हाला वाटतं हा पाहुणा कधी जातो कारण तुमचा व्यक्तिमत्वाला धक्का पडतो तुम्ही तुमच्या घरात करते कारभारी असतात तुम्हाला पाहुण्यांची लुडबुड सण होत नाही मग इकडे काय या पाहुण्याची लुडबुड तुम्ही सहन करता कशासाठी करता एवढा मोठा मतदारसंघ आहे काल मी विचारलं एकोणीस लाख मतदाने बरोबर एकोणीस लाख मतदानामध्ये तुम्हाला स्थानिक कुणीच सापडले नाही का भाजपच्या देवेंद्र फडणवीस यांना म्हणा जे तुमचे आमदार आहे जे पहिल्यापासून भाजपमध्ये होते म्हणजे एकनिष्ठ होते असतील रामजी शिंदे असतील मोनिका ताई राजळे असतील काही इकडच्या भागातील त्याच्यामध्येही तुम्हाला कोणी सापडले नाही तुम्हाला प्रवरेकडून खासदार किला आयात उमेदवार करावा लागला ही केवढी दुर्दैवाची गोष्ट आहे आणि तुम्ही सगळे मतदार का म्हणून त्यांचा झेंडा घेऊन पाळता स्वतःच ते स्वतःच असतं हक्काचा माणूस तो हक्काचा असतो तेव्हा तुम्ही निलेश लंके यांच्या पाठीशी उभे राहा त्यांनी खूप मोठी जबाबदारी स्वीकारली खूप मोठी हिंमत केली आणि प्रवरेच्या भूल थापांना अजिबात बळ पडू नका त्यांना स्वतःबद्दल एवढाच कॉन्फिडन्स आहे का, का आपल्याकडं खूप धनशक्ती आहे आपल्याकडं खूप यंत्रणा आहेत आपल्याकडं खूप कामगार आहेत या बळावर आपण निवडणूक जिंकू शकतो हा त्यांचा खूप मोठा गैरसमज आहे आणि हा गैरसमज दूर करण्याचे काम तुमच्या सारख्या सामान्य मतदारांवर आहे तेव्हा तुम्ही सगळे तुतारी असलेल्या मनुष्य याला मतदान करून लंकेंना निश्चितच दिल्लीत पाठवा सर्वसामान्याचा नेता दिल्लीत पाठवा आणि बदल करा आणि तुम्हाला तरी पटत का हो एकाच घरामध्ये आमदार की खासदार की जिल्हा परिषद पालकमंत्री पद म्हणजे ही गोष्ट माणूस मान्य तरी कसा करतो का बाकीकडे काही लोक नाहीत का हुशार व्यक्तिमत्व नाही का आपल्या भागातील नेते नाहीत का हा यांनाच प्रत्येक वेळेस तिकीट यांनाच उमेदवारी का दिली जाते याचाही तुम्ही जरा डोक्याला ताण देऊन विचार करा मतदान करताना आता सगळी प्रलोभने दाखवण्यात येतील तुम्हाला गाड्या येतील तुम्हाला सगळं खाना पिना सब मजे मे पण मेंदू ठिकाण्यावर ठेवा तुमच्या नातेवाईकांना यांना सर्वांना आवर्जून तुतारी घेतलेला माणूस त्याला मतदान करा तुम्हाला सांगते आपल्या घरातील वृद्ध महिला भगिनी तुमची पत्नी आई यांना ते तोंडी कळणार नाही कागद दाखवून पार शिक्का मारून दोन तीन वेळेला रिहर्सल करा कारण आता चिन्ह नवीन आहे चिन्ह बदललेलं आहे त्याच्यामुळं तोंडी सांगून ह्या गोष्टी होणार नाही आणि दोन चार दिवसाच्या गॅपने सुरुवात करा नाही तर मतदानाला आई गाडीत बसायची आणि गाय पाणी पाचता पाचता पळत यायचं तुला कळलं का इथं शिक्का मार हे असं करू नका याची खरंच पूर्वतयारी करा प्रसंग खूप आणीबाणीचा आहे हुकुमशाही आपल्याला संपवायची आहे ज्या लोकांच्या डोक्यात हवा गेलेली आहे का सत्ता ही सत्तेपासून ते दूर राहू शकत नाही आणि आपल्याशिवाय कुणी नगर जिल्ह्याला वाली नाही असं जर त्यांना वाटत असेल तर त्यांना घरीही पाठवण्याची वेळ आलेली आहे आपला हक्काचा माणूस आपल्या परिसरातील माणूस याच्या पाठीशी उभे राहा तसं दादांनी मी आज पहिल्यांदीच त्यांचं भाषण ऐकलं अतिशय चांगल्या पद्धतीनं एकदम चांगल्या रीतीनं व्यवस्थित मांडणी करून तुम्हाला सगळं सांगितलंय की राहुरी कारखान्याचं कसं झालं तेव्हा या पाहुण्यांवर आंधळा विश्वास अजिबात ठेवू नका मी त्यांची सख्खी शेजारी मला विचार पाहुणा कसा आहे <laughs> आम्हाला इतका त्रास आहे लोणी खूप बुद्रुक आणि लोणी खुर्द फक्त एक रस्ता आडवाय त्यामुळं प्रत्येक वेळेस म्हणजे इतकं गावामध्ये इतका हस्तक्षेप इतका हस्तक्षेप त्यांचे वडीलही ही महाराष्ट्राचे एवढे मोठे नेते पण आमच्या गावात खट वाजलं एखादं भजन ठेवलं तरी ते आलेच पाहिजे त्याच्या याला म्हणजे लोणी खुर्दामधली एकही आणि प्रवारा परिसरातील एकही उद्घाटन त्यांच्याशिवाय वाहणार नाही म्हणजे त्या माणसाला मनोमन किती वाटलं एखाद्या बरं एखाद्या बाईला वाटलं छोटस पार्लर आहे काकी बोलवाव पण बोलू शकत नाही कारण दोन पीए किती पन्नास पन्नास पिए लोणी खुर्दला दोन तीन ते त्याच कामावर हो असते आज गावात काय लगेच बातमी जाणार त्यांनी त्यांनी पार्लरचं उद्घाटन केलं लगेच पिये येणार का, का बरं आमच्याकडं निरोप नाही आला आम्हाला वेळ होता म्हणजे अशा पद्धतीने म्हणजे गावातल्या लोकांना असं झालंय स्नेहींना बोलवावं की नाही बोलवावं इतका हस्तक्षेप असतो इतकी लुडबुड प्रत्येक गोष्टीत असते निळवंड तुम्हाला मी सांगते लोणीपासून पाच ते दहा किलोमीटर अंतरावर गोगलगाव केलवड पिंपरी दगड लौकी ही अशी गावं आहेत आज अक्षरशः तिथं प्यायला पाणी नाही लोणी पासून किती किलोमीटरवर पाच का दहा किलोमीटरवर हे फक्त भुलतापा फक्त जाहीरबाजी त्या व्हीवरच्या त्या मोदींच्या आणि त्यांच्या जाहिरातीनी पण डोक्याला फार म्हणजे आता कॉमेडी किंवा सी टीव्ही सिरियल पाहायची गरजच राहिली नाही टीव्ही लावला की झाल्या ऍड सुरू टी व्ही लावला की झाल्या ऍड सुरू हे सगळं सक, सगळ्या भूल आहे वास्तविकता खूप खूप वाईट आहे आता सगळ्यांनी मी पण चांगली शेतकरी तुम्हाला सांगताना मला आनंद होतो मी दुग्ध व्यवसाय इतका उत्तम रीतीने करते मला महाराष्ट्र शासनाचा कृषी भूषण पुरस्कार मिळाला आहे तुम्हाला हे पण सांगते मी ऊस उत्पादक चांगली शेतकरी ह्या वेळेस आमचे माझा आमचे ऊस उशिरा गेले पार एप्रिलमध्ये तुटले तरी ऊसाचं व्यवस्थापन कसं करायचं याचाही मला उत्तम माझा अभ्यास आहे मी काय अशी शेतकरी कुटुंबातील राजकीय पार्श्वभूमी जरी असली तरी एक जागृत मतदार एक जागृत नागरिक असल्यामुळं मी बाहेर पडलेले कुठंतरी ही हुकुमशाही जुलूमशाही हा अतिरेक थांबवला पाहिजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान देताना सर्व सर्वसामान्यांना समान हक्क न्याय कायदा मिळाला पाहिजे असं असं संविधान तयार केलं होतं परंतु हे चार दोन लोकांच्या हातात सत्तेचं केंद्रीकरण झालं आणि त्यांचा जुलुम इतका वाढला की ते स्वतःला राजे समजायला लागले ला आणि आपल्याला गुलाम समजायला लागले ला तेव्हा गुलामाला गुलाम गुलामाला गुलामीची आठवण करून दिली पाहिजे हे कुठं म्हणून ही एक गृहिणी तुम्हाला सांगते मी बाहेर पडले का हे विखेच साम्राज्य हा अतिरेक कुठंतरी थांबला पाहिजे म्हणून आपण सर्वांनी आपल्या भागात हे परकी आम आ... परकी आक्रमण आलेलं आहे तुमच्यावर हे आमचं परत पाठवून द्या जी लंके यांच्या पाठीशी एकमुखाने उभे राहा शेतकऱ्याचे इतके भीषण प्रश्न असताना महाराष्ट्रातल्या विकासावर बोलायचं दुधाच्या भावावर बोलायचं याच सोडून बार आणि सो मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करायचं इथं शेतकरी भावा वाचून आणि प्रपंच कसा करायचा मरून राहिला आणि तिसरी बार मोदींना तिसरी बार पंतप्रधान करायचं सर्वसामान्य खेड्यातील माता गृहिणी शे दूध उत्पादक शेतकरी ऊस उत्पादक त्याला काय घेणं नाहीये मोदी तिसरी बार होऊ नाही तर नाही हो सर्वसामान्य लोकांना काय घेणं काय संबंध आहे त्यांचा तुम्ही महाराष्ट्र आधीच सुजलाम सुपलाम करा ज्या महाराष्ट्राचं नाव साऱ्या देशात गाजलेलं होतं यशवंतराव चव्हाणांसारखे शरद पवार शरद चंद्रजी पवारांसारखे असे लोक होते ज्यांना संपूर्ण देश मानत होता ते मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री नुसतं भाषणाला उभे राहिले मोदी शहा याच्यावरच बोलतात आपल्या राज्यात काय चालू आहे आपला शेतकरी काय करतो आपल्या लोकांवर काय वेळ आलेली आहे वीज पाणी हा महत्वाचा प्रश्न आहे शेतकऱ्याचा वीज पाणी आणि रस्ते फक्त तीन गोष्टी शेतकऱ्याला द्या काही लागत नाही शेतकऱ्याला पण त्या मोठ्या मोठ्या आणा भाका आणि ते भाषण बघून तीट उठती डोक्यामध्ये आज तुम्ही पाहिलं पन्नास वर्षापासून सस्ता उपभोगता नगर मनमाडची काय अवस्था आहे मी लोणीवरून निघाली इथे याला मला किती क वेळ लागला मला किती फोन आले म्हटलं आता त्यांना सांगते नगर मनमाड म्हणजे तुम्ही ज्या मूलभूत सुविधा आहे ज्या सामान्य शेतकऱ्याला लागतात त्या काही करायचं काम नाही आणि मोठी मोठी भाषणं आता अजून वक्त्यांना बोलायचं आहे पुढच्या सभा आहे हे मोदी शहा हे यांना आणतात त्यांना ते स्क्रिप्ट द्यात त्यांना आता उमरे गावचं काही क म्हणता ख माहीत असतं का काही त्यांना जे लिहून दिलेलं असतं काही अर्धवट हिंदी काही थोड्या स्तुती त्याच्यावर बोलायचं असंख्य लोक गोळा करीत मला वाटतं मोदी शहाच्या सभेला आमचा सगळा आम राहत आहे खाना पिना सब उदरसे पाकिट सगळा तालुक गर्दी दिसली पाहिजे ना त्यांच्या त्यांना कि आपलं आपण ज्याला हे किती यांची किती लोकप्रियता आहे हे यांनी किती लोकांचे काम केले तुम्ही बघा आता त्या सभा कशा राहतील ते म्हणजे हा भपका हा मीडिया त्यांचा हे भूल थापा याला अजिबात बळी पडू नका खरंच सांगते निलेश लंकेंच्या मागे शंभर टक्के उभे राहा आणि परिवर्तन घडवा तुम्ही दादांच्या मागे उभे राहा हे आपल्या गावचा माणूस एखादं काही करीत असत त्याला सपोर्ट करायचा असतो एकत्र एक, एक कुटुंबात आपण बघतो थोड्याफार चुका होतात मुलगा चुकला काही झालं तर वडील सावरून घेतात चुलते काके सावरून घेतात मी सांगते गुरुणींच सांगते भाऊ चुकला तर बहीण लगेच त्याच्यावर पांघरून घालते तुम्हाला अनुभव आला असेल बायकोचा भावाची किती बाजू घेते आहे का कोणी एका दुसरी भावाची बाजू न घेणारी तस तुम्ही खंबीरपणे प्राजक्त दादांच्या मागे उभे राहा आणि प्राजक्त दादा हा विरोध आपल्याला नगर जिल्ह्यातील जर संपवायचा असेल तर खरंच एकजुट करा तेव्हा हे तिथे प्रवरेला परततील आपल्या आपण सगळ्यांनी संघटित व्हा मी मगाशीच सांगितलं जेवढे नगर जिल्ह्यातले आमदार आहे त्यांना मनोमन वाटत असन का नाही हे पार्सल गेलंच पाहिजे प्रवरेला कारण सगळ्यांना हिसका दाखवलेला आहे भाजपवाले पण भाजपवाल्यांना त्यांनी सोडलेलं नाही ते कुणालाच सोडित नाही कुणालाच सोडित नाही त्यांना फक्त सत्ता आणि सत्ता पाहिजे असती आणि समाजासाठी शेतकऱ्यांसाठी काही करायचं नाही फक्त भूलथापा द्यायचा या भूलतापांना बळी न पाडता सतसत विवेक बुद्धीनी विचार करून तळागाळातील लोकांपर्यंत पोचून आपले नातेवाईक उन्हाळा खूप आहे जास्तीत जास्त मतदान करण्याचा प्रयत्न करा सगळ्यांना सांगा नाही तर आता ऊन आईला न्यायला कुणी आलं नाही गाडी आली नाही मग तिचं मतदान राहिलं असं काहीच करू नका सगळ्यांनी एकमेकाशी कॉन्टॅक्ट करून तुतारी घेतलेल्या मनुष्याला मतदान करा आणि आपला ग्रामीण भागातील शेतकरी प्रतिनिधी मुलगा धडाडीचे निलेश लंकेंना नक्कीच दिल्लीत पाठवा आणि हा विरोध हा विरोध संपवा एवढे बोलून माझे मी दोन शब्द संपवते जय हिंद जय महाराष्ट्र